आपण मसाला बॉबी नूडल्स करत आहोत, त्याच्याकरता तांदूळाचं पीठ घेतलं आहे. मी ताक घेतलेलं आहे आणि ताक आणि पाण्याचं प्रमाण ह्या वाटीच्या सव्वा पट घेतलेलं आहे दोन्ही मिळून. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, हळद आणि तिखट थोडंसं मी घातलेलं आहे. ह्या बॉबी पापडीच्या सोऱ्याने आपण हे तयार केलेलं आहे. या सोऱ्याने या बॉबी पापड्या तयार आपण करून घेतल्या. त्या आपण वाफवत ठेवलेल्या आहेत. साधारण दहा मिनटं याला शिजू द्यायचं आहे. आपण बघू शकतोय हे वाफवलं गेलं आहे की नाही. छान या शिजलेल्या आहेत. त्या आपण निवत ठेवल्या आहेत आणि ह्या पुढच्या आपण तयार करून घेत आहोत. थोडंसं तेल मी वरून सोडलं आहे आणि आपण निवत ठेवलेले आहेत या. नर्मदे हर हर अन्नपूर्णा प्रसन्न. आज जो मी पदार्थ तयार करते तो टिपिकल कोकणातलाच आहे, फक्त त्याला आपण नाव वेगळं असं देता येत नाहीये. आपण जशा नूडल्स बनवतो तशाच घरगुती नूडल्स म्हणू, फक्त त्या वेगळ्या आकारामध्ये आहेत. तर त्याची ही तयारी आहे. हे आहे तांदूळाचं पीठ, ताक घालणार आहे मी यामध्ये, मीठ, कांदे, कढीपत्ता, सुकी मिरची, उडदाची डाळ, ओलं खोबरं आणि कोथिंबीर. यामध्ये आपण टोमॅटो वापरणार आहोत. तो आहे गोल टोमॅटो, जरा आंबटसर त्याची चव येते म्हणून तो आपण वापरणार आहोत. आपण यामध्ये मटार सुद्धा वापरणार आहोत. कांदा टोमॅटो आपण बारीक चिरलेला आहे. कोथिंबीर. तांदूळाच्या पिठाची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. या वाडग्याप्रमाणे नेहमीचं माझं हे माप आहे, तर ते साधारण दीड पट असं मी पाणी आणि ताक मिळून घालणार आहे. चवीसाठी हे आपण ताक घेतलेलं आहे. नारळाचं हे पाणी आहे, छान चव येईल म्हणून मी ते सुद्धा वापरते. ताक आपण यामध्ये ओतून घेणार आहोत आणि उरलेलं आपल्याला पाणी घालायचं आहे यात. याची आपण उकड काढून घेऊया. पाणी गरम करत ठेवते मी. आता पिठामध्ये आपल्याला हळद, थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे. रंग जरा छान दिसेल म्हणूनच मी हे घालते, थोडीशी चव येईल. थोडंसं लाल तिखट, मीठ, पीठ सगळं मिसळून घ्यायचंय. पाण्याला उकळी आलेली आहे, एकदम थोडंसं एक चमचाभर असं तेल घातलेलं आहे मऊपणा येण्याकरता म्हणून. ताक सुद्धा आपण घालून देऊया. ते फुटणार आहे तरी सुद्धा चालेल, त्याची चव येईल म्हणून आपण ताक वापरतोय. हळद आणि तिखट तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. शुभ्र पांढरा रंग पण छान दिसतो. थोडंसं वेगळं करायचं म्हणून मी याप्रमाणे केलेलं आहे.
याला आता उकळी आलेली आहे, आपल्याला पीठ घालून द्यायचं आहे. उकड काढायची आहे याची. गॅस बंद करायचा आहे आणि आता हे कालवलेलं पीठ आपण घालून द्यायचं आहे यामध्ये. ही उकड आता झाकून ठेवायची आहे आपल्याला. ही उकड आपण ओतून ठेवलेली आहे, झाकण ठेवायचं आहे. उकड आपली आता गार झालेली आहे, ती मळून घ्यायची आहे. थोडंसं आपण तेल लावून घेऊया, म्हणजे चिकटणार नाही. मस्त पिवळा रंग आलेला आहे. उकड आपली मळून तयार आहे. ही उकड थोडीशी सैलसर वाटली म्हणून मी एक छोटा चमचा यामध्ये कणिक वापरलेली आहे. या आपण नूडल्स म्हणून करणार आहोत, तर त्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत म्हणून कढईमध्ये पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी ताटली ठेवते वाफवण्याकरता आणि तेल आपण त्याला लावून घ्यायचं आहे. नीट सगळं सगळीकडे व्यवस्थित लागतं म्हणून आपण ब्रशचा वापर करायचा आहे. नूडल्स तयार करतो तेव्हा आपण शेवेच्या ताटलीचा वापर करतो, पण यासाठी मी ह्या ताटलीचा वापर करणार आहे की ज्यामधनं मी बॉबी पापड्या केलेल्या आहेत. सोऱ्यामध्ये ही प्लेट घालून आपण त्या तयार करणार आहोत. याप्रमाणे आपण घालून दिलेलं आहे. एकमेकाला काही या चिकटणार नाहीत. या आपण म्हणूया की बॉबी नूडल्स तयार आहेत. त्या आपल्याला आता वाफवून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही सोयीचं जे असेल त्यामध्ये वाफवून घेऊ शकता. दहा ते पंधरा मिनिटं याला वाफ द्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसरा पण थाळा तयार करून घेऊया. तोपर्यंत या आपल्या बॉबी नूडल्स वाफवल्या जात आहेत. आपल्या गार झालेल्या नूडल्स आहेत त्या सोडवून घ्यायच्या आहेत. अशा सोडवल्यानंतर त्या वेगळ्या ठेवायच्या आहेत. आपोआप सुट्ट्या होतातच आणि पूर्ण शिजलेल्या आहेत. आपण बघू शकतोय एकदम पातळ असा लेअर याचा सुटेल. त्या वेगळ्या ठेवून द्यायच्या आहेत. त्यापूर्वी आपण आता फोडणी तयार करून घेणार आहोत. काहीही न घालता आपण यामध्ये कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलं तरी चालणार आहे. मटार, कांदा, टोमॅटो हे तिन्ही आपण घालणार आहोत. एक साऊथ इंडियन टच याकरता म्हणून आपण उडीद डाळ वापरणार आहोत. त्यामध्ये हळद आपल्याला घालायची नाही आता. खूप तेलाची काही जरुरी नाही आपल्याला, थोडीशी फोडणी पण पुरते.
उडीद डाळ, सुक्या मिरच्या, जिरं, मटार. रेसिपी हेल्दी होण्याकरता म्हणून ज्या भाज्या आपल्याकडे असतील, फरसबी घालू शकतो, गाजर घालू शकतो, त्या घालायच्या आहेत. मटार परतवून घ्यायचे आहेत. कांदा, टोमॅटो, चवीपुरतं मीठ, कढीपत्ता. आणि आता हे सगळं थोडं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. भाजी आपण शिजवून घेतो आहोत. हे गार झाल्यानंतर असं आपलं सोडवलेल्या ह्या नूडल्स आहेत. फक्त आता आपल्याला फोडणीमध्ये हे अवसडून घ्यायचं आहे की मग आपल्या ह्या बॉबी नूडल्स, व्हेजिटेबल नूडल्स तयार आहेत. ह्या आपण अगदी एक आणि एक सोडवू शकतो आणि अतिशय पातळ झालेले आहेत. भाजी आता तयार आहे. कांदा आहे त्यामध्ये, टोमॅटो आहे, मटार आहे, त्यामुळे खूप शिजली नाही तरी चालणार आहे. आपल्याला आता यामध्ये कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं आहे. याप्रमाणे आपण नूडल्स सोडवून घेऊ शकतो. आपण बटरवर ही भाजी तयार केली तरी सुंदर लागेल. खूप काही बटर लागणार नाही आहे याकरता. चवदार एकदम मस्त अशी ही आपली भाजी तयार आहे. आता आपण सगळंच घालून द्यायचं आहे यामध्ये. गॅस बंद करूया. कोथिंबीर घालूया ह्यात, ओलं खोबरं. भाजी पाहून सुद्धा तोंडाला खूप पाणी सुटलंय. हे आपल्याला सोडवलेल्या नूडल्स, बॉबी नूडल्स यामध्ये घालून द्यायचे आहेत. आणि हे फक्त अवसडायचं आहे आपल्याला, शिजवायचं आता काही नाहीच आहे. नुसतं असं खालीवर करण्याकरता हा स्पॅच्युला खूप उपयोगी येतो. कोथिंबीर आणि खोबरं घातल्यानंतर आपल्या ह्या मसाला व्हेजिटेबल बॉबी नूडल्स तयार आहेत. याप्रमाणे तुम्ही जरूर करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, कमेंट्स करा. पण पहिल्यांदा आधी तुम्ही हे करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. हे माझं जे चॅनेल आहे ते रुची रागदारी मिळून रुचिरा असं आहे. यामध्ये विविध अन्नपदार्थ तर आहेच, रेसिपीज आहेत, त्याचबरोबर रागदारीवर आधारित सुद्धा काही कार्यक्रम आहेत, हरिपाठाचे अभंग आहेत. तर तुम्ही जरूर जरूर याचा लाभ घ्या. ह्या चॅनेलवर जर तुम्ही याल तर तुम्हाला खजिनाच खुला झालेला दिसून येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.